साडीवरील पाच महिला अन धावती एसटी. अतिशय भयानक असं हे प्रकरण आहे. चौकात कर्तव्यावर असलेले पोलीस यांना अचानक एसटीतून एका प्रवाशाचा आरडाओरड करण्याचा आवाज आला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर गुरुप्रीत कौर, जसपाल सिंग रयत वय वर्ष 45 यांच्यासोबत हा प्रकार घडला. गुरुप्रीत कौर या आपल्या आईवडिलांना सोडण्यासाठी सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीत लिबर्टी चौकात सिटी बस स्थानकावर आल्या होत्या. एसटीची वाट पाहत असताना काही वेळाने एसटी आली आणि त्याचवेळी आई-वडिलांना बसमध्ये बसवत असताना त्यांच्या आजूबाजूला असलेल्या पाच महिलांनी गुरुप्रीतवर त्यांची हँडबॅगची चेन उघडून त्यातील छोटी पर्स, कागदपत्र, लायसन्स व रोख 1000 रुपये असा मुद्देमाल चोरी केला. चोरी झाल्याचं लक्षात येताच गुरुप्रीत कौर यांनी आरडाओरड केली. यावेळी तिथेच कर्तव्यावर हजर असलेल्या वाहतूक पोलिसांनी शोधाशोध केली असता चोरी केलेल्या महिला एका बसमध्ये चढताना दिसल्या आणि त्याच महिलांनी सर्व पर्स चोरी केली होती. तिथून पाळण्याच्या त्या मार्गावरती होता. मात्र लगेच वाहतूक पोलीस त्यांच्या मागोमाग बसमध्ये चढले. त्यांनी बसचं दार बंद करून घेतलं आणि बस थेट सदर पोलीस ठाण्यात आणली. पाचही महिला त्याच बसमध्ये होत्या. त्यांचा पळून जाण्याचा प्लॅन फसला. कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी थेट बस पोलीस ठाण्यात नेली आणि तिथे आरोपी महिलांना सदर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पाचही महिला आरोपींविरुद्ध कलम 379, 34 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. रश्मिका नाळे, अनु मानकर, शीला मानकर, पायल मानकर आणि सुहासिनी लोंढे, सर्व राहणार बुटीबोरी, ही अटकेतील आरोपींची नावे आहेत.